चंदनापूरी शाळेच्या विद्यार्थ्यांची धमाल, विद्यार्थ्यांच्या कलेला नागरिकांची दाद. संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा चंदनापुरी येथे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. यामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या आत्मविश्वासात वाढ व्हावी या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. तसेच या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, सावकारी कर्ज, शेतकऱ्यांच्या संघर्ष या प्रमुख विषयांचं सादरीकरण केलं. लहानग्यांची वेशभूषा आणि आत्मविश्वास पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केलाय. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
परिषद प्राथमिक शाळा चंदनापुरी या शाळेमध्ये आज खूप आनंदाचा आणि उत्साहाचा हा दिवस आज साजरा करण्यात आला. आज या कार्यक्रमासाठी आम्हाला गावातील सन्माननीय नागरिक, प्रतिष्ठित मान्यवर, गावातील जे सन्माननीय ग्रामस्थ आहे त्यांचं आम्हाला नेहमीच सहकार्य लाभत असतं. शिवाय आमचे पालकवर्ग, आमची शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य व आजी माजी सर्व अध्यक्ष या सर्वांनी आम्हाला भरभरून नेहमी साथ दिली आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी मोलाचं सहकार्य केलं. आज हा कलागुणांचा मुलांचा जो आविष्कार आपण आज सर्वांनी पाहिला आहे. आज सांस्कृतिक कार्यक्रमामुळे मुलांच्या कलागुणाला एक संधी मिळाली आहे, त्यांना एक नवीन स्टेज मिळाला आहे. जी लाजरीबुजरी मुलं कधी पुढे येत नाही त्यांना आज या ठिकाणी माझ्या सर्व शिक्षक स्टाफनी खूप असं मोलाचं कष्ट घेतले आणि त्यामुळे हा कार्यक्रम आज यशस्वी झाला. याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करते आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. यासाठी आमची शालेय व्यवस्थापन समिती नेहमीच माझी साथ देत असते आणि यापुढेही ते सहकार्य मला करतील अशी मी अपेक्षा करते. आणि आजच्या या सर्व यशाचं जे सार्थक आहे सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं मानून मी थांबते. धन्यवाद.
आज या ठिकाणी चंदनापुरीमध्ये सर्वच ग्रामस्थांच्या आणि पालकांच्या सहकार्याने, शिक्षकांच्या खूप खूप मदतीने हा कार्यक्रम एकदम यशस्वीरित्या पार पडला. याबद्दल मी सर्व शिक्षकांचे अतिशय ऋणी आहोत. आम्ही सर्व पालक शिक्षकांच्या वतीने त्यांचे खूप खूप ऋणी आहोत. धन्यवाद.
परिषद प्राथमिक शाळा चंदनापुरी.